शेतकरी मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या शेताच्या बांधावर अशा प्रकारचे लिंबाचे झाडं असतात. या लिंबाच्या झाडावर सध्या खूप मोठ्या प्रमाणात लिंबोळ्या लागलेल्या आहेत आणि ह्या लिंबोळ्या ह्या गळून पडत आहेत. ह्या लिंबोळ्यापासून आपल्याला लिंबोळी अर्क कसा तयार करायचा आपण हे या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो नमस्कार, मी सुरेश कदम, सहाय्यक कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी कार्यालय कळमनुरी. मित्रांनो, या ज्या लिंबोळ्या पडलेल्या आहेत ह्या लिंबोळ्या आपल्याला गोळा करणे आवश्यक आहे. आता ह्या लिंबोळ्या गोळा कशा करायच्या, तर मित्रांनो आपल्या घरामध्ये जे काही जुन्या साड्या आहेत, जुने धोतर आहेत किंवा कापड आहेत, तर हे कापड जर आपण या ठिकाणी असं अंथरले आणि त्या अंथरलेल्या कापडावर ह्या लिंबोळ्या दिवसभर जर पडल्या आणि संध्याकाळी जर ह्या गोळा केल्या तर आपल्याला हे गोळा करणे खूप सोपे जाते. ह्या ज्या गोळा केलेल्या लिंबोळ्या आहेत या लिंबोळ्या आपल्याला त्याचे वरचे टपरं वेगळे करून त्या आपल्याला उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. चांगल्या वाळल्यानंतर त्याची साठवणूक करायची आहे आणि आपल्या पिकावर ज्यावेळी आपल्याला फवारणी करायची आहे त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला 5 किलो लिंबोळ्या चांगल्या बारीक करून घ्यायच्या आहेत आणि ह्या बारीक केलेल्या लिंबोळ्या 9 लिटर पाण्यामध्ये भिजत घालायच्या आहेत रात्रभर. आणि यासोबतच 100 ग्राम साबणाचा चुरा घ्यायचा आहे आणि ते 1 लिटर पाण्यामध्ये भिजवायचं आहे आणि त्याचं द्रावण तयार करायचं आहे. रात्रभर भिजवलेले हे निंबोळी अर्काचा चुरा आहे तो सकाळी त्या पाण्यामधून काढायचा आहे आणि चांगला पिळून घ्यायचा आहे. पिळून घेतल्यानंतर जे 9 लिटर पाणी राहणार आहे तर त्यामध्ये आपल्याला हे जे 1 लिटर आपण साबणाच्या चुऱ्याचं जे पाणी केलेलं आहे ते आपण त्यामध्ये मिसळायचं आहे आणि हे मिसळलेलं पाणी हे आता एकूण 10 लिटर झालेलं आहे मित्रांनो. आणि हे 10 लिटर पाणी जे आहे हे 90 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि याची फवारणी आपल्याला 1 एकरला पुरेशी होईल. तर हे या फवारणीमुळे आपल्या शेतामधील ज्या रसशोषक किडी आहेत या रसशोषक किडीपासून आपल्याला आपल्या पिकाचे संरक्षण करता येते. तर मित्रांनो चला आपण निंबोळा गोळा करूया आणि आपल्या पिकाचं संरक्षण करण्यासाठी आपण स्वतः बनवलेलं निंबोळी अर्काची फवारणी करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.